श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, आज एक ऑक्टोबर आहे. आजपासून हे महत्त्वाचे दहा बदल झालेले आहेत. याचा तुमच्या आमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी बोर्डाच्या नोट्स आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांचं अपडेट भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, महाराष्ट्रात एक ऑक्टोबर आजपासून काय काय बदल होणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की सप्टेंबर महिना संपलेला आहे, तर याच्यात काय महत्त्वाचे बदल आहेत ते आपण बघूयात. जसं की पेट्रोल, डिझेल, गॅस, सोने, चांदी आणि त्याचप्रमाणे बँकेमध्ये काही नियमात बदल आहेत का याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, सी एन जी आणि पी एन जीचे दर. देशभरात महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल करण्याबरोबरच इंधन कंपन्या विमान इंधन म्हणजेच air turbine fuel, A T F आणि C N G P N जीच्या किमतीतही बदल करतात. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या नवीन किमती देखील जाहीर केल्या जाऊ शकतात, म्हणजे आज. विशेष म्हणजे याआधी सप्टेंबरमध्ये ए टी एफच्या दरात कपात करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार सी एन जी आणि पी एन जीच्या दरात कपात होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरा जो बदललेला नियम आहे तो आहे H D F C credit card. तिसरा बदल एच डी एफ सी बँकेशी संबंधित आहे. तुम्ही एच डी एफ सी बँकेचे ग्राहक असाल तर काही क्रेडिट कार्डसाठी लॉयल्टी प्रोग्राममध्ये बदल करण्यात आलेला आहे. हा नियम आजपासून लागू होणार आहे. त्यानंतर आहे सुकन्या समृद्धी योजना. जर तुम्ही याचा लाभ घेत असाल, ही मुलींसाठी योजना आहे, तर याच्यात काय महत्त्वाचे बदल आहेत ते बघा. विशेषतः मुलींसाठी राबविण्यात येणाऱ्या सुकन्या समृद्धी योजनेशी संबंधित केंद्र सरकारकडून मोठा बदल करण्यात आला असून हा बदल एक ऑक्टोबर म्हणजे आजच्यापासून लागू होणार आहे. या अंतर्गत मुलीच्या कायदेशीर पालकांनाच पहिल्या तारखेपासून ही खाती ऑपरेट करता येणार आहेत. नव्या नियमानुसार जर एखाद्या मुलीचं एस एस वाय खातं तिचे कायदेशीर पालक नसलेल्या व्यक्तीने उघडलं असेल तर तिला आता हे खातं नैसर्गिक पालक किंवा कायदेशीर पालकांकडे हस्तांतरित करावे लागेल. तसं न केल्यास ते खातं बंद केलं जाऊ शकतं. म्हणजे औपचारिकरित्या जे तिचे पालक आहेत त्याच पालकांकडे ते खातं असणार आहे. सुकन्या समृद्धी योजना. त्यानंतर पी एफ खात्यामध्ये काय बदल झालेत बघा. Post office small saving scheme अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या पब्लिक प्रायव्हेट फंड योजनेत तीन बदल झालेले आहेत. हे बदल आजच्यापासून लागू होणार आहेत. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत आर्थिक व्यवहार विभागाने नवीन नियमासंदर्भात मार्गदर्शक तत्व जाहीर केले आहेत, ज्या अंतर्गत पी एफचे तीन नवीन नियम लागू केले जातील. या अंतर्गत एकापेक्षा अधिक खाती असलेल्या वर कारवाई करता येणार आहे. तसेच अशा नियमित खात्यावरील पोस्ट ऑफिस अकाउंटचं व्याज व्यक्ती खातं उघडण्यास पात्र होईपर्यंत भरलं जाईल. म्हणजे व्यक्तीचे वय अठरा वर्षे झाल्यानंतरच पी एफचा व्याजदर त्याला दिला जाईल. अशा प्रकारचे हे काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. त्याचप्रमाणे राशन कार्डवर तुम्ही तुमची केवायसी करणं देखील गरजेचं आहे. जर तुम्ही एक नोव्हेंबर पर्यंत तुमची केवायसी केली नाही तर तुमचं राशन कार्ड बंद होऊ शकतं आणि तुम्हाला जो राशन कार्डचा लाभ मिळत आहे ते तुम्हाला धान्य बंद होऊ शकतं. त्याचप्रमाणे आणखीन आरोग्य आणि सामान्य विम्यांच्या मध्ये देखील बदल झालेला आहे. विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे नवीन आरोग्य विमा नियम यावर्षी पॉलिसीधारकांच्या सोयीसाठी एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू झाले आहेत. यापूर्वी विमा कंपन्यांना नवीन नियम लागू करण्यासाठी तीस सप्टेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली होती. म्हणजे आता नव्या नियमानुसार विमा कंपन्यांना कॅशलेस क्लेमची रिक्वेस्ट आल्यावर तासभरात ते मंजूर करावे लागणार आहे. हे बघा, फक्त तासभरात. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर तीन तासाच्या आत अंतिम परवानगी ही मंजूर करावी लागणार आहे. तर हा एक नवीन आरोग्य आणि सामान्य विम्यांच्या नियमामध्ये बदल झालेला आहे. तासभरामध्येच तुम्हाला लगेच तुमचा मेडिक्लेम हा मंजूर होणार आहे. तर अशा प्रकारचे बदल होत आहेत. त्याचप्रमाणे आणखीन एक मोठा बदल बघा, इथे तुम्हाला दिसत असेल, किमान वेतन दर वाढणार. जर केंद्र सरकारने एक ऑक्टोबर पासून म्हणजे आजपासून कामगारांच्या बदलत्या महागाई भत्त्यात सुधारणा करून किमान वेतन दर एक हजार पस्तीस रुपये प्रतिदिन करण्याची घोषणा केलेली आहे. बघा, जे केंद्रीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी हा वेतन दर लागू आहे. याच्यात कोण कोण सामील होतात बघा. अ मध्ये बांधकाम, सफाई, अनलोडिंग अनलोडिंग सारखे अकुशल कामगार गुंतलेल्या कामगारांसाठी किमान वेतन दर सातशे त्र्याऐंशी रुपये प्रतिदिन, दरमहा वीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. अर्धकुशल कामगारांसाठी किमान वेतन दर प्रतिदिन आठशे अडुसष्ट रुपये, बावीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये प्रति महिना आणि कुशल आणि लिपिक निशस्त्र वॉचमॅन किंवा गार्डसाठी नऊशे चोपन्न रुपये दरमहा चोवीस हजार आठशे चार रुपये असेल. अत्यंत कुशल आणि सशस्त्र कर्मचारी किंवा गार्डच्या कामांसाठी वेतन एक हजार पस्तीस रुपये प्रतिदिन, दरमहा सव्वीस हजार नऊशे दहा रुपये असेल. नवीन वेतन दर हे आजपासून लागू होणार आहेत. शेवटची दुरुस्ती ही एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली होती.
केंद्र सरकारने आता एक ऑक्टोबरपासून कामगारांच्या बदलत्या महागाई भत्त्यात सुधारणा केलेली आहे. त्यामुळे आता नक्कीच कामगार हे जे कोणी कामगार काम करत असतील त्यांच्या वेतन दरामध्ये आता वाढ करण्यात यावी आणि अशा प्रकारचं वेतन त्यांना मिळण्यात यावं अशा प्रकारचे नियम बदलण्यात आलेले आहेत. तर हे काही महत्त्वाचे नियम होते. त्याचप्रमाणे पेट्रोल डिझेलच्या किमती या स्वस्त होण्याच्या दाट शक्यता आहे, कारण आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये मोठी गिरावट झाल्यामुळे भारतात देखील आता पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमीत कमी दोन किंवा तीन रुपयांनी कमी होऊ शकतात. विमा पॉलिसी आता सांगितलं आपल्याला की याच्यामध्ये आता मेडिक्लेम तुम्हाला लवकर मंजूर होणार आहे. त्याचप्रमाणे पिवळे आणि रेशन त्याचप्रमाणे पिवळे आणि पांढरे रेशन कार्ड ज्यांकडे आहे त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची बातमी आहे. आता रेशन कार्डवर तुम्हाला तांदूळऐवजी इतर नऊ गोष्टी या मोफत मिळणार आहेत. नऊ गोष्टींमध्ये मसाल्याचे पदार्थ, डाळी यांचा समावेश असणार आहे आणि दिवाळीचा शिधा देखील आता लवकरच मिळणार आहे. तर हे काही महत्त्वाचे निर्देश होते. आणि लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेत का नाही तिसऱ्या हप्त्याचे, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. लाडक्या बहिणींचे पैसे हे आपल्याला महिन्याच्या शेवटपर्यंत जमा करण्याचे आश्वासन हे सरकारने दिले होते, परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यावर जमा झाले नाहीत. तर आज देखील जमा होऊ शकतात, येणाऱ्या दोन चार दिवसात देखील जमा होऊ शकतात. तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेत का नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी अशाच चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आज एक ऑक्टोबर आहे. एक ऑक्टोबर पासून हे काही महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत की याच्यामध्ये बदल झालेले आहेत. व्हिडिओला शेअर करा, जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.